रस्त्यामध्ये गेलेल्या जमिनीचा मावेजा द्या, अन्यथा आत्मदहन करू. टाकळी(बें) येथील शेतकऱ्यांचा पालकमंत्री tanaji sawant व जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे इशारा.
दोन हजार एक मध्ये आधी बंद झालं. हं.
आम्हाला मुआवजा मिळाला नाही. मंत्रालयातून पैसे आलेले आहेत.
बरं.
इथून खालून वाटप होईना.
कुठल्या ऑफिसला आहे ते?
बांधकाम विभाग.
ठीक, त्यांना कळवतो मी. हं.
मी टाकळी(बें) येथील भारत खंडेराव सोनटके बोलतो. आमची जमीन दोन हजार एक दोनमध्ये गव्हर्नमेंटच्या जमिनीत घेतलेली आहे रोडच्यासाठी. तर आम्हाला त्या जमिनीचा बिलकुल मावेजा मिळालेला नाही. तरी पण आम्हाला आमच्या जमिनीचा मावेजा मिळावा यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला लेटर दिलेला आहे. पुन्हा नंतर पालकमंत्र्याला पण दिलेला आहे. एस सी चव्हाण साहेबांना पण लेटर दिलेलं आहे. तरी पण त्यांचा मावेजा नाही नाही मिळाला तर आम्ही त्यांना आत्मदहनचा इशारा केलेला आहे. आम्हाला पंचवीस तारखेपर्यंत आमच्या खात्यावर पैसे पडले ठीक, नाहीतर आम्ही आत्मदहन करू असा इशारा इशारा दिलेला आहे.
मी प्रशांत सोनटके, टाकळी(बेंबळी) येथील शेतकरी. टाकळी(बेंबळी) ते अ, कनगरा या दरम्यान अ, आमची सहा एकर जमीन अ, शासनाने भूसंपादित केली आहे. अद्याप ह्या जमिनीचा एकही रुपया मोबदला आम्हाला मिळाला नाही. जवळपास अ, कोर्टातून निकाल लागून दोन वर्ष होऊन गेले आणि शासनाने याच्यावर विचार करून दोन हजार बावीस तेवीस दरम्यान आम्हाला अ, अर्थसंकल्पामध्ये भूसंपादित केली आहे जमीन, तरी पण अद्याप रुपया पण मिळाला नाही. त्यामुळे हे पैसे आम्हाला तात्काळ मिळावेत म्हणून आम्ही कलेक्टर साहेब, पालकमंत्री महोदय आणि अधीक्षक आंबे अभियंता, कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिलं आहे. आम्हाला येत्या पंचवीस जानेवारीपर्यंत जर मावेजा नाही मिळाला तर सव्वीस जानेवारी जो की प्रजासत्ताक दिन आहे या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, सह कुटुंब आत्मदहन करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी. ही.